आता दिवाळीची सुरुवात करा फक्त शंकरपाळ्यांपासून, कारण ही रेसिपी अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे तुम्हाला बाकीचं फराळ बनवायला सुद्धा खूप इंटरेस्ट येईल. सुरुवातीला एखादी गोष्ट चांगली बनली का आपल्याला बाकीच्या गोष्टी बनवायला इंटरेस्ट येतं. तर अचूक प्रमाण आणि न बिघडणारे आपले हे शंकरपाळे आहेत. अजिबात तेलात टाकल्यानंतर हे फुटणार नाहीत किंवा हे कडकसुद्धा जास्त होणार नाहीत. एकदम टेस्टी आणि परफेक्ट प्रमाणाचे शंकरपाळे आज आपण बघूयात. तर बघू शकता इथे मी घेतली आहे चार वाटी असा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्याच्याऐवजी लहान किंवा मोठ्या भांड्याचा वापर करू शकता किंवा परफेक्ट एक किलोचे जर का तुम्हाला शंकरपाळे बनवायचे तर त्याला ज्या तीनही वस्तू आपण नंतर वापरणार आहोत त्या एक एक पाव वापरायचे आहेत. तर मी तुम्हाला वाटीच्याच मापाने हे जे माप आहे ना ते घ्यायचं कसं ते दाखवते, याच्यानुसार तुम्ही भांडं लहान मोठं करा. तर बघू शकता आता इथे मी टाकले दोन चुटकी एवढं मीठ टाकलं आहे त्या मैद्यामध्ये. चार वाटी मैदा आहे तो आपल्याला साईडला ठेवायचा आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला आहे तर त्याच वाटीने आपल्याला इथे मी डालड्याचा वापर केला आहे. जसं की आपल्याला विकत आणतो आपण तर विकत जे बाहेरचे आणतो त्यात डालड्याचा वापर केला जातो. आणि जर अजून तुम्हाला ह्यापेक्षाही टेस्टी बनवायचे असतील, खुसखुशीत बनवायचे असतील, तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. तर ज्या वाटीने मी चार वाटी मैदा मोजून घेतला त्याच वाटीने मी डालडा आणि दूधसुद्धा घेते. तर तुम्ही बघू शकता जेवढा डालडा घेतला आहे वाटीला थोडासा कमी तेवढंच मी दूधसुद्धा इथे वापरलं आहे. तर बघू शकता आता तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये दुधाचा वापर थोडा कमी करायचा आहे आणि साखर वाढवायची आहे. जर तुम्हाला गोड मीडियम पाहिजे असेल तर तुम्ही जसं मी प्रमाण घेतलं सेम तसंच प्रमाण घ्या. आता बघू शकता फक्त जे साखर घेतली ना मी तर ती फुल वाटी भरून घेतली इथे, कारण काय थोडंसं आपल्याला लय पण फिक्के नको आणि लय गोड नको म्हणून मी एक गच्च वाटी भरून साखर घेतली आहे सेम वाटीने. आता मैद्याची जी वाटी वापरली होती ते सेम वाटीने. आता आपल्याला ह्यामध्ये काय पडलं आहे आपलं फक्त डालडा, दूध आणि साखर. तर तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता, परत सांगते. त्यानंतर आपल्याला मस्तपैकी ह्याला असं मिक्स करत राहायचं आहे. मिक्स केल्यानंतर काय होईल, यातली साखर पण वितळेल आणि जोपर्यंत ह्याला असं फेस येत नाही किंवा ते दूध फाटत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी गॅस थोडासा वाढवलेला आहे. हे थोडंसं मोठ्या आचेवरच आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता ह्या पद्धतीने त्याला आहे ना जे साईडला बघू शकता काठाने ह्याला आहे ना असे छोटे छोटे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे उकळतंय आता. आणि यामध्ये साखर मेल्ट व्हायला अजिबात वेळ लागत नाही, ह्यामध्ये पिठी साखर वगैरे घालायची गरज नाही. आणि हे शंकरपाळे असे कुणीसुद्धा एकदा बनवले ना नंतर सेकंड टाईम डोळे लावून कुणीही किंवा डोळे बंद करून हे शंकरपाळे बनवू शकतात, एवढे सोपे आहेत. आता ह्याला उकळी फुटल्यानंतर फेस आलाय म्हणजे आपलं दूध ह्यामध्ये फाटलेलं आहे. आणि आता हा फेस आपल्याला पूर्ण हे कमी होऊ द्यायचा नाही आहे, लगेच गॅस बंद करायचा आहे. असं ह्यामध्ये थोडंसं आपल्याला खोलगट भाग तयार करायचा आहे जेणेकरून आपलं जे मिश्रण आहे ते ह्यामध्ये व्यवस्थित असं बसेल. आता बघू शकता मस्तपैकी ह्यामध्ये सर्व जे मिश्रण आहे ते मी ओतून घेते, थोडंसुद्धा ठेवलेलं नाही आहे किंवा ह्यामध्ये अजून पाणी दूध टाकायची काहीच गरज नाही, एवढं हे परफेक्ट माप आहे. थोडंसं तुमच्याकडनं जर का दूध कमी जास्त झालं थोडंसं तरी काही अडचण नाही, हे पीठ थोडं पातळ किंवा थोडं घट्ट झालं तरी काही अडचण येत नाही. फक्त तुम्हाला घट्ट झालं तर ते लाटायला यायला हवं, पातळ झालं थोडंसं तरी काही अडचण नाही, पण हे परफेक्ट माप आहे जेवढं की जसं मी तुम्हाला दाखवते तेवढं.
तर आता बघू शकता तुम्ही मस्तपैकी मी काय करते ह्याला, आता हे एकदम गरम आहे त्यामुळे मी उलटण्याच्या मदतीने ह्याला असं मिक्स करते, कारण हे पीठ गरम गरमच मळायचं आहे आणि लगेच याचे शंकरपाळे बनवायला घ्यायचे. हे पीठ काय मुरायला ठेवायला लागत नाही, खूप वेळ मळायला सुद्धा लागत नाही हे. तर बघू शकता आता उलटण्याच्या मदतीने जोपर्यंत होतंय तोपर्यंत मी ह्याला मिक्स करून घेते या पद्धतीने. आणि आता काय करायचं आहे, झालं आहे आता बऱ्यापैकी मिक्स. आता आपण हाताने केलं तरी चालेल, पण तुमच्या हाताला जर का थोडं जास्त गरम लागत असेल तर थोडं नॉर्मल थंड होऊ द्या. जास्त थंड झालं तर मग थोडी ह्याची पोळी किंवा चपाती जी आपल्याला बनवायची तर ती लाटायला थोडा आपल्याला त्रास होतो, त्यामुळे गरमागरमच ह्याला आपल्याला मळायचं आहे. लगेच आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. आणि शंकरपाळे तुम्ही कट करून ठेवले ना एकदा तर ते तुम्ही अर्धा तासाने तळले तरी चालतील, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही नंतर. तर बघू शकता आता थोडे चटके बसतायत हाताला, पण आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तशीच म्हण याला लागू होते. चटके लागल्याशिवाय आपलं पोट काय आपलं भरत नाही. तर आता चटके लागतायत हाताला म्हणून एकदम टेस्टी शंकरपाळे आपल्याला खायला मिळतील. आता बघू शकता तुम्ही आता मस्तपैकी हे आणि अजिबात चिटकणार नाही बघा भांड्याला, कारण हे ऑइली झालं आहे आपलं पीठ त्यामुळे. आणि असं मस्तपैकी थोडंसं मळून मळून घ्यायचं, जास्त ह्याला मळायची गरज नाही, कारण की हे तसंही चिकट होत नाही पीठ, त्यामुळे आपल्याला हलकं हलकंच ह्याला मळून घ्यायचं आहे. आता आपला गोळा जो आहे ना तो जवळपास तयार झालाच आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला किती पण मळला ना तरी हा थोडासा चिरल्यासारखा होतो. आणि बघू शकता आता आपल्याला बस एवढंच ठीक आहे. आणि त्याचं जे पीठ आहे ते एकदम परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने त्याचं टेक्स्चर हवं. आता काय करायचं आपल्याला, किचन ओटा स्वच्छ मी पुसून घेते. तुम्ही पोळपाटावर लाटा किंवा एखादं मजबूत ताट घ्या त्याच्यावर लाटा तुम्ही, किंवा तुम्ही जे आपले चपातीचे पेपर मिळतात त्याच्यावर लाटू शकता. पण मला किचन ओट्यावर हे जास्त सोपं जातं लाटायला, म्हणून मी किचन ओटा साफ करून घेतला आणि त्याच्यावरच असं बघू शकता आपल्याला वाटेल ना तेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. मला थोडासा कमी वाटतोय हा, मी अजून थोडंसं ह्यामध्ये पीठ घेते, खाली पण पडले ते पण घेऊया, किचन ओटा स्वच्छच आहे तसं पण. आणि बघू शकता मस्तपैकी असा त्याचा गोळा तयार करायचा आहे. जास्त तर हे सॉफ्ट होत नाही कारण हे ऑइली झालेलं आहे, त्यामुळे असं थोडंसं कट होतं आणि ते कट होते म्हणून तर आपले जे शंकरपाळे आहेत ना ते खुसखुशीत होतात. तर आपल्याला जास्त ह्याला मधून येणार लेअर पडण्यासाठी आपल्याला ही पद्धत करायची आहे. तुम्ही सरळ सरळ ह्याची चपाती किंवा पोळी लाटून घेतली तरीही चालेल. आता बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला मस्तपैकी त्याची जी पोळी किंवा चपाती आहे ना ती लाटून घ्यायची आहे. आता लाटून घेतल्यानंतर जाडच लाटायची, जास्त बारीक लाटाल ना तुम्ही तर ह्याचे जे ना आपल्याला खारीसारखे जे त्याचे लेयर पाडायचे आहेत ना तर त्या पडणार नाही, त्यामुळे थोडीशी जाडच ही पोळी आपल्याला ठेवायची. आणि असे आपले ज्या कडा आहेत ना आता त्या क्रॉस आहेत थोड्याशा किंवा काय चांगल्या दिसत नाही आहेत किंवा आपल्याला कट करताना व्यवस्थित शेप येणार नाही म्हणून ते कट करून टाकलेत. आणि मस्तपैकी असे बघू शकता एकसारख्या सगळ्या लायनिंग आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्याला क्रॉस क कट करायचा आहे, का तर आपल्याला जे शंकरपाळे आहेत त्याला शंकरपाळ्याचं साखर द्यायचं आहे, चौकोनी आपल्याला बनवायचे नाही आहे. त्यामुळे बघू शकता असे मस्तपैकी तिरकं साखर लावायचं आहे आपल्याला आणि असं मस्तपैकी क्रॉसमध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे असं.
ह्या पद्धतीने बघू शकता. तुम्हाला वाटेल तर तुम्ही चौकोनी आकारसुद्धा लावू शकता, ह्याला काही अडचण नाही. खायला फक्त ते चांगले झाले पाहिजे एवढंच महत्त्व असतं आपल्या या दिवाळीच्या पदार्थांचं. तर बघू शकता या पद्धतीने मस्तपैकी आपले जे शंकरपाळे आहेत ना अशी जाड लेअर हवी बघू शकता तुम्ही. आणि आता काय करते मी शॉर्टकट तुम्हाला दुसरी पोळीसुद्धा मी बनवून दाखवते. तर बघू शकता ह्यात मी सर्व जो गोळा आहे उरलेला तो ॲट ए टाईम घेतला आहे, म्हणजे एकदाच घेतला आहे सर्व गोळा. आणि आता हा पण मी तुम्हाला असं लाटून जास्त वेळ नाही घेणार, ह्याला एकदम शॉर्टकट दाखवते बघू शकता. आता ह्या पद्धतीने आपल्याला हे मस्तपैकी असं लाटून घ्यायचं आहे आणि हे किचन ओट्याला चिटकणार नाही, ह्याला पिठाची तेलाची कशाचीच काय लावायची गरज नसते. आता ही सुद्धा आपली इथे पोळी आहे ना ती तयार झालेली आहे. हिला सुद्धा आपल्याला सेम तसंच कट करून घ्यायचं आहे बघू शकता. जास्त प्रमाणात तुम्हाला शंकरपाळे बनवायचे असतील तर परत एकदा सांगते, एक किलो मैदा, एक पाव साखर, एक पाव तूप आणि एकच पाव म्हणजे एक ग्लास एवढं तुम्ही त्यामध्ये दुधाचा वापर करू शकता, बरोबर एक ग्लास. जसं की मी आता वाटी वाटी वापरले सेम तसं तुम्ही एक किलो मैद्याला वापरू शकता. आता बघू शकता इथे सर्व जे शंकरपाळे आहेत ना आपले ते कट करून तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि किती दिसायला पण छान दिसत आहेत, बनवायला तर सोपे, अजिबात बिघडणार नाही, कोणीही बनवू शकतं. आणि त्याला पीठ लय वेळ मळत बसायची गरज नाही, भिजत ठेवायची गरज नाही. आणि एवढ्या कमी वेळेत आपले जे शंकरपाळे आहेत ना तर मस्तपैकी सर्व कट करून लाटून झालेले तुम्ही बघू शकता. भरपूर असे एवढ्यातच शंकरपाळे झाले होते माझे. तर तुम्ही तर एक किलोचे बनवले तर खूप सारे होतील. तर मी हे जवळपास पाव दीड पावचेच शंकरपाळे बनवलेत, कारण वाटी काही जास्त मोठ्या आकाराची नव्हती त्यामुळे. आता आता बघू शकता तुम्ही इथे काय केलं आहे आपण मस्तपैकी तेल गरम करायला ठेवलं, पण सगळ्यात आधी ना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, इथे तेल जास्त कडकडीत गरम नसावं. इथे बघू शकता हलकंसं आपलं जे आता टाकलं आहे थोडासा छोटासा गोळा टाकला आहे मी ह्यामध्ये बघू शकता. आता ती अशी वरती फुलून आली पाहिजे, पण लगेच लगेच ते असं भसाभसा व्हायला नको किंवा आपले शंकरपाळे वरून जळून जातात आणि आतून कच्चे राहायला नको, कारण थोडीशी जाड लेअर आहे त्यामुळे बघू शकता ह्या टेम्परेचरचं आपल्याला तेल हवं. हलकं त्यात शंकरपाळे घातले ना बुडबुड्या हलक्या हलक्या सुटायला हव्या आणि जेणेकरून वरची लेअर थोडीशी त्याची गरम झाली ना मग ते आपोआप जास्त स्पीड घेतं तळ तळण्यासाठी. आता बघू शकता मस्तपैकी आता सुरुवात झाली. तर आपण काय करायचं ह्यामध्ये ना डायरेक्ट आपल्याला झारा घालायचं नाही, जेणेकरून शंकरपाळे काय होतं तेलात गरम टाकलं का फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे उलटणं किंवा असा हलकासा चमचा वगैरे घेतला तरी चालेल. त्यांनी असं वरचे वर आपल्याला त्याला असं फक्त खालचं वर करायचं, जेणेकरून खालच्या साईडने असणारे जे शंकरपाळे तर ते जळून जाऊ नये त्यासाठी. आता बघू शकता आता मी झाराचा वापर करते, कारण वरची लेअर जी आहे ना ती ऑलमोस्ट कडक झा होतच आली आहे आपली, त्यामुळे बघू शकता आता कलरसुद्धा थोडासा नॉर्मल बदललेला आहे आणि वरची लेअर कडक झाली आहे. आणि आता आतून फक्त होऊ द्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला आता मी कमीच गॅस ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस ह्याला करायचा नाही, कारण ते जळून जातील वरती त्यामुळे.
आता बघू शकता कलर चेंज होत चालला आहे. ह्याला फक्त तळण्याची जास्त काळजी घ्यावं लागते, तेव्हाच ह्याला टेस्ट पण भारी येते आणि रंगसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतो. तर आता बघू शकता कलर एकदम परफेक्ट आला आहे. आणि आता तुम्हाला दिसायला दिसत असेल की ह्याच्या ज्या कळ्या आहेत ना किंवा लेअर आहेत ना त्या मस्तपैकी अशा वेगवेगळ्या झाल्यात, बघू शकता. आणि आता मस्तपैकी परफेक्ट कलर आहे. जास्त वेळ आपण ह्याला तळत बसायचं नाही, नाहीतर मग ह्याला ह्याचं काय होतं, शंकरपाळे आपण ताटात काढल्याच्या नंतरसुद्धा त्याचा कलर अजून थोडासा डार्क होतो, कारण ते गरम खूप असतात त्यामुळे. आता मस्तपैकी सर्व जे शंकरपाळे आहेत ना ते आपण असे ताटात काढून घ्यायचे ह्या पद्धतीने, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी सर्व शंकरपाळे आता ताटात काढून घेतलेले आहेत. आणि दुसरी बॅच जी आहे ना तीसुद्धा मी अशीच तळून घेणार आहे. तर बघू शकता याला किती छान क्रॅक पडलेत, लेअर किती छान सुटल्यात तुम्ही बघू शकता. आता दुसरी पण बॅच आपण अशीच सेम ह्या पद्धतीने तळून घेतोय. हे सुद्धा मी तुम्हाला शॉर्टकटच दाखवते, कारण एवढा वेळ मोठा व्हिडिओ आपल्याला जास्त बनवायचा नाही, त्यामुळे सेम बघू शकता त्याच पद्धतीने. आता ह्याला सुद्धा उलटण्याने सुरुवातीला आपल्याला असं पलटायचं आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे आहेत ना तर झाराने तुटू नये. बघू शकता हे सुद्धा आपले रेडी आहे, दुसरी बॅचसुद्धा बघू शकता. आता सर्व शंकरपाळ्यांना कलर हा एकसारखाच यायला हवा, दिसायलाही छान दिसतात आणि कोणी पाहुणे वगैरे आले आपल्याकडं तर दिसायला द्यायलाही खूप भारी वाटतात असे, बघू शकता. आणि ह्याला तेलसुद्धा जास्त जात नाही, कारण ह्यामध्ये आपण डालडा किंवा तुपाचा वापर केलेला असतो, त्यामुळे तेलसुद्धा जास्त जात नाही. तुम्ही बघू शकता अजिबात तेल कमी झालेलं नाही आहे. कलर बघा सर्व शंकरपाळ्यांचा कलरसुद्धा सेमच आला, एकसारखाच आला आहे. आता सगळे शंकरपाळे मी असेच तळून घेतलेत आणि इथे आपले शंकरपाळे तळायचे जे आहे प्रोसेस संपलेली आहे. तर मग तुम्ही पण या पद्धतीचे शंकरपाळे एक वेळा नक्की ट्राय करा, गॅरंटी घेऊन सांगते अजिबात तुमचे शंकरपाळे बिघडणार नाहीत. फक्त ह्याच पद्धतीने फॉलो करा आणि बघू शकता तुम्ही एकदम सोपे, कुणीही बनवेल माप एकदम तुम्हाला एकदम त्याच्यासाठी मी वाटीचं माप सांगितलं आहे जेणेकरून कुणीही बनवू शकेल या पद्धतीने. तर मग कधी बनवताय तुम्ही नक्की एक वेळा करून बघा, म्हणजे प्रत्येक वेळा शंकरपाळे बनवताना तुम्हाला कमीत कमी माझी आठवण तरी होईल आणि तुम्हाला वाटेल की ह्या चॅनलवरनं आपण शंकरपाळे शिकलो होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हे शंकरपाळे अजिबात तेलकट होणार नाहीत आणि तुम्ही हे शंकरपाळे जवळपास दोन तीन चार महिने कितीही दिवस स्टोअर करून शव ठेवू शकता. जवळपास सहा महिन्यापर्यंत हे शंकरपाळे खराब होणार नाहीत, ह्याचा तेलकट वास येणार नाही. एक वेळा नक्की ट्राय करा आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.